पवईमध्ये अतिशय भयंकर अशी घटना घडली. rohit arya नामक व्यक्तीने जे आहे सतरा मुलांना ऑडिशनसाठी बोलवलं होतं राज स्टुडिओमध्ये आणि त्यावेळेस त्याने या संपूर्ण जे आहे सतरा मुलांना वेठीस धरून ठेवलं होतं, डांबून ठेवलं होतं. अनेक घडामोडी आणि अनेक जे आहे धागेदोरे या प्रकरणामध्ये आता समोर येताना दिसत आहेत आणि या संदर्भातील रिपोर्ट जो आहे तो लोकमत मुंबईने जो आहे तो प्रसार माध्यमांमध्ये आपण पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलेला होता. आणि याबद्दलच जे आहे आपण पाहिलं तर Ruchita Jadhav माने या अभिनेत्रीला देखील याबद्दलची माहिती लोकमत मुंबईकडून मिळाली होती आणि सोशल मीडियावर त्यांनी ही घटना कळल्यानंतर अतिशय त्यांना धक्का देखील बसलेला होता. नेमकं यावेळेस काय घडलं होतं, का कशा प्रकारे rohit arya या नामक व्यक्तीने जे आहे त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नेमकं काय घडलं होतं? तुम्ही जे आहे सोशल मीडियावर लोकमत मुंबईचा एक व्हिडिओ देखील पोस्ट केलेला आहे, यासह अनेक जे आहे व्हॉट्सअप चॅट तुम्ही पोस्ट केलेले आहे. काय घडलं होतं, काय सांगणार?
सो बेसिकली चार ऑक्टोबरला त्यांनी मला मेसेज केला की मीटिंग, सॉरी, की मला डिस्कस करायचं आहे एका प्रोजेक्टला घेऊन, तर आपण सॉरी आपण फोनवर बोलू शकतो का, की आता आहे का वेळ बोलायला? तर तेव्हा तो बोलला एक तीस मिनिटात, हाफ अन मध्ये फोन करतो. तर मी त्याला बोलले की ठीक आहे, तू जेव्हा फ्री झाल्यावर मला पिंग कर. त्यांनी मला पिंग केला आणि मग मी त्याला फोन केला लगेच. एक सात वीस साडेसातचा वेळ असेल. आम्ही नऊ मिनिटं बोललो एकामेकांशी आणि त्या नऊ मिनिटात त्यांनी नरेशन मला जे काय मूवीबद्दल नरेशन दिलं आणि ते मला एक्झॅक्टली तेच नरेशन होतं जे त्यांनी केलं पवईमध्ये. म्हणजे तो तेच मला बोललेला की एक व्यक्ती असतो जो प्रचंड इनोसंट असतो, सिव्हिलियन आहे तो, त्याला आपलं म्हणणं मांडायचं आहे पण त्याचं कोणच ऐकत नाहीये, मग तो मुलांना हॉस्टेज म्हणून ठेवतो. आणि सेम म्हणजे जे त्यांनी केलं ते सेम टू सेम त्यांनी मला हे चार ऑक्टोबरलाच सांगितलेलं. आणि त्याच्यानंतर for me I was like की तू मला ठीक आहे, तू मला सांगतोस पण यात माझी भूमिका काय म्हणजे. तर तेव्हा तो मला बोललेला की एकतर टीचर जी त्या मुलांबरोबर किडनॅप होते किंवा एक पेरेंट जो जो मेसेज आहे त्या किडनॅपरचा तो कन्वे करेल मीडियापर्यंत किंवा ऑफिशियल्सपर्यंत. आणि मी तेव्हा अशी होते की मला कॉन्सेप्ट आवडलेला आणि त्यांनी मला वेनसडेचा नसरुद्दीन शाह याचं उदाहरण दिलेलं आणि जेव्हा तुम्हाला असं काय उदाहरण देतात तेव्हा तुम्ही पण इम्प्रेस होता की वाव, असं काय भारी प्रोजेक्ट आलाय आपल्याकडे.
त्याच्यामुळे मी त्याला म्हणाले मी विचार करताना गेट बॅक टू you. तर त्यांनी मला इनफॅक्ट त्यांनी मला सांगितलं की आपण मीटिंग करूयात अजून डिटेलमध्ये बोलायला, आणि मी काही मुलांना पण बोलवतोय ऑडिशनसाठी, मग तुझं तुझं पण बघणं होईल की कसं आहे काय. आणि मला हे खरंच जेन्युइन वाटलं, कारण का तो अजून महाराष्ट्रभर मुलांना बोलवतोय, त्यांचं ऑडिशन घेणार आहे. <clears throat> आणि मी विसरून गेले. त्यांनी मला तेवीस ऑक्टोबरला मेसेज केला की ट्वेंटी सेव्हन, ट्वेंटी एट किंवा ट्वेंटी नाईन्थ कुठली तारीख तुला जमतीये भेटायला. तर मी त्याला बोलले अठ्ठावीस तारीख. त्यांनी मला सोमवारी मेसेज केला की उद्या किती वाजता तू पोहोचणार आहेस आणि हे लोकेशन आहे, ते आरे स्टुडिओचं लोकेशन जे होतं ते. आणि मी त्याला बोलले की माझे सासरे जे अचानक म्हणजे कधीच आजारी पडत नाहीत, कधी म्हणजे आजपर्यंत कधी आजारी पडले नाहीयेत ते, तर ते राजेंद्र माने नाव आहे त्यांचं, तर ते इतके आजारी पडले की त्यांना मला एच एन रिलायन्समध्ये ऍडमिट करावं लागलं. आणि माझ्यासाठी माझी फॅमिली सगळ्यात मोठं माझं प्राधान्य आहे, काम करत जाईन मी. त्याच्यामुळे मी त्याला बोलले की माझ्या फादर इन लॉला असं असं झालेलं आहे आणि he is in Reliance, त्याच्यामुळे मला यायला ॲब्सोल्युटली, म्हणजे हे एक्झॅक्ट शब्द आहेत माझे की absolutely not possible for me to come. आणि पंधरा नोव्हेंबर नंतर आपण बघू, म्हणजे ते पण डिपेंडिंग ऑन त्यांचं हेल्थ कंडिशन काय. त्याच्यावर मला रोहितनी मेसेज केलेला की okay, no worries, take care, बस. हे त्याचं शेवटचं जे काय होतं ते होतं की नो वरीज, टेक केअर, बस.
याआधी rohit arya या व्यक्तीने संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता का किंवा तुमची अशी ओळख होती का?
मग दोन हजार दहा साली, दहा का अकरा तर मला एक्झॅक्टली आठवत नाहीये, मी त्याला एका स्टुडिओमध्ये, मी जिकडे डबिंगला चाललेले एका स्टुडिओमध्ये मी त्याला भेटलेले, पण ती तेव्हाचीच ओळख होती. त्यानंतर मी कधी त्याला भेटले नाही, कधी आमचा संपर्क झाला नाही. नंबर्स ऑफकोर्स तेव्हाच एक्सचेंज झालेले, पण कधीच नाही. म्हणजे मी, आणि मी खूप प्रोफेशनल आहे तसं, मी मला उगाच कोणालाही मेसेज करायला आणि हे करायला आवडत पण नाही, त्याच्यामुळे कधीच नाही. आणि त्यांनी हा पहिल्यांदा एक प्रोजेक्ट प्रपोज केला मला चार तारखेला. आणि पण मी ऐकायचे, इंडस्ट्री छोटी असल्यामुळे तुम्ही ऐकताच की कोण काय करतंय, कसं करतंय. हा छोटे मोठे प्रोजेक्ट करत होता ते मी हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे असं नाही की हा एक नवीन कोणतरी प्रोड्युसर आला ज्यांनी मेसेज केला, तर हा ओळखीमधला होता, पण तो अक्विंटन्स होता, तो काय मित्र किंवा असं काही मी तुला टॅग करणार नाही. अक्विंटन्स जो मला दोन हजार दहा अकरा साली भेटलेला, ज्यांनी मला आता चार ऑक्टोबरला पिक्चर प्रपोज केला, बस.
नक्कीच जेव्हा तू लोकमत मुंबईचा व्हिडिओ पाहिला त्यावेळेस तुझी प्रतिक्रिया काय होती की अरे जर आपण त्यावेळेस त्या ठिकाणी असतो तर नेमकं काय घडलं असतं, किंवा सुदैवाने आपण तिथे नाही आहोत हे देखील एक जे आहे भाग्याचं आहे की आपण त्या ठिकाणी नाही आहोत. मात्र व्हिडिओ पाहिल्यानंतर, बातमी आल्यानंतर नेमकं काय वाटलं?
माझ्या परिवारामुळे मी वाचले, मी एवढंच सांगेन. नाही तर मी ना तशी खूप घाबरट आहे, म्हणजे मी अशी दिसते स्ट्रॉंग, पण आजच्या सिच्युएशनला मी कसं हँडल केलं असतं मला खरंच माहिती नाही. मी मी जेव्हा ही न्यूज ऐकली तर मला असं वाटलं की पब्लिसिटी स्टंट असेल, कारण काय चार तारखेला ही स्टोरी ऐकली आहे मी. मग मला जेन्युअनली असं वाटलेलं पब्लिसिटी स्टंट आहे, पण तो नव्हता. आणि माझ्या नवऱ्याने, आनंद म्हणून माझा नवरा, त्यांनी मला सेन्सेसमध्ये आणलं. मी फ्रीज झालेलं आणि मी त्याला बोलले की प्लीज माझा मोबाईल चेक कर की व्हॉट्सअपमधला जो rohit arya आहे आणि हा तो सेमच आहे का, प्लीज कम्पेअर कर, फोटो बघ, डीपी. आणि जेव्हा त्यांनी ते बघितलं आणि तेच होतं आणि तीच स्टोरी. आणि मला नाही माहिती, पण मी माझ्या परिवाराला प्राधान्य दिलं असं मी म्हणेन. जे काय त्या त्यावेळेला घडामोडी चालू होत्या आणि मी त्याच्यामुळे खरंच वाचले मी. आणि आज माझं मानसिक जे मी आहे, मानसिक संतुलन माझं चांगलं आहे, नॉर्मल आहे मी म्हणेन, किंवा मी ॲट पीस ॲट पीस नाही म्हणतो ना, पण मी जे काय आहे हॅपी और नॉर्मल आहे, मी पॅनिक नाहीये, त्याच्यामुळेच, माझ्या परिवारामुळेच.
Ruchita, आपण पाहिलं तर मराठी इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा एकंदरीतच या संपूर्ण जे आहे एंटरटेनमेंटमध्ये येण्यासाठी अनेक पालक आहे आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी, फ्युचरसाठी इथे ते टाकत असतात किंवा त्यांचं भविष्य इथे घडावं म्हणून अनेक जण या फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव जे आहे घडामोड असेल आपण पाहिलं तर इथे त्यांना पाठवू इच्छित असतात. मात्र अशी घटना घडल्यानंतर कुठेतरी तू देखील या इंडस्ट्रीशी जोडली गेलेली आहे. ही घटना घडल्यानंतर अनेकांचा विश्वास देखील डगमगीत होतो, तर तुला यानंतर काय अपील करावं असं वाटतं?
काय नाही ग, हा ना खरं सांगते मी तुला, नशिबाचा भाग असतो. मराठी इंडस्ट्री, मी हिंदीमध्ये पण खूप जास्त काम केलेलं आहे. हिंदी ही प्रोफेशनल इंडस्ट्री खूप जास्त आहे, पण मराठी खूप प्रेमळ आणि खूप सेफ इंडस्ट्री आहे. त्याच्यामुळे हे आता जे काय घडलं असं नाही की तो अननोन होता कोणासाठीच, तो लोक ओळखायची त्याला, असं नाही की नाही ओळखायची. आता काय म्हणजे बुद्धी फिरते किंवा you never know ना, शेवटी हे नशिबाचा भाग झाला प्रत्येकाचा, जे तुमच्या नशिबात लिहिलं तेच होणार आहे. तर मी फक्त एवढंच सांगेन की तुमच्याबरोबर कोणतरी गार्डियन, की तुमचा आई बाबा, तुमचे आई बाबा तोपर्यंत तरी ठेवा जोपर्यंत तुम्हाला त्या प्रोजेक्टवर किंवा त्या माणसां ज्या प्रोजेक्टवर माणसं इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यावर विश्वास बसत नाही. आणि त्याच्यानंतरही झालं तर मग तो नशिबाचा भाग आहे. पण अशी नाही आहे का मराठी इंडस्ट्री प्रचंड. मी आता इतके वर्ष, पंधरा वर्ष तरी मला झाले असेल इंडस्ट्रीमध्ये, अतिशय प्रेमळ आणि अतिशय अंडरस्टँडिंग इंडस्ट्री आहे ही. आणि हे असं होणं म्हणजे
अगदी शेवटचा प्रश्न आहे, rohit arya याने ज्या प्रकारे त्याचे कंत्राटाची बिलं थकवली गेली होती त्यामुळे त्याने हे संपूर्ण पाऊल उचललं असं तो म्हणतोय आणि यानंतर शासनाकडूनही स्पष्टीकरण आले आहे. मात्र हा मार्ग योग्य होता का, किंवा हे संपूर्ण झाल्यानंतर प्रशासन असेल किंवा आपण पाहिलं तर सरकार असेल त्याला जर आधीच असं त्याचं बिल असेल ते पेड केलं गेलं असतं तर कुठेतरी आज हे असं घडलं नसतं का? हे प्रकरणावर नेमकं काय वाटतं तुला मग?
बघ, मला मला जेन्युअनली माहिती नाहीये, कारण का तो माझा मित्र नव्हता. जे काय होतं ते अक्वेंटन्स म्हण, आणि पै दहा वर्षानंतर पहिल्यांदा त्याच्या त्याच्याशी मी फोनवर चार ऑक्टोबरला बोलली असेल. त्याच्यामुळे काय एक्झॅक्टली प्रकरण आहे मला नाही माहिती. आणि मला असं वाटतं की लहान लहान पोरांना हॉस्टेज ठेवण्यापेक्षा तुम्ही जर आपल्या लीगल सिस्टमवर विश्वास ठेवाल, अरे आपलं मीडिया किती स्ट्रॉंग आहे आज, मीडियाने अख्खं आपलं नेशन हलवतं मीडिया आपलं, तर त्या मीडियावर विश्वास ठेवला असता तर आज हे सगळं प्रसंग झालं नसतं. तर हे खूपच एक्स्ट्रीम पाऊल त्यांनी उचललं आणि हे पण त्यांनी का उचललं मला माहिती नाही, कारण का तो त्याला मीडिया माहिती होती, त्याला बाकी सगळे लोक माहिती होते, त्यांनी हे पाऊल का उचललं मला माहिती नाही. पण त्यांनी थोडा विश्वास जर ठेवला असता सिस्टमवर आणि मीडियावर, I am sure things would have been different today.
नक्कीच, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. जर rohit arya याने प्रशासनावर विश्वास ठेवला असता, माध्यमांवर विश्वास ठेवून योग्य प्रकारे जे आहे रूल फॉलो केले असते तर असा जो घ अशी जी घडामोड आहे ती घडली नसती आणि कदाचित हे प्रकरण आणखी वाढलं नसतं, अशी प्रतिक्रिया अभिनेत्री Ruchita Jadhav माने यांनी दिलेली आहे. आणि यासह जर त्या या rohit arya व्यक्तीने त्यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना देखील ऑडिशन पाहण्यासाठी त्यांनी रा या स्टुडिओमध्ये बोलवलेलं होतं, मात्र सुदैवाने त्या तिथे गेल्या नाहीत आणि यासह त्या त्यांचा जीव देखील त्यामुळे जो आहे धोक्यात आला नाही. मात्र जे पोलिसांनी कामगिरी केलेली आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. यासह प्रशासनाने देखील जे आहे आपण पाहिलं तर खबरदारी घेऊन योग्य ती पावलं उचललेली आहेत आणि त्यानुसारच जर अशा काही घडामोडी मराठी इंडस्ट्रीमध्ये घडत असतील तर मराठी इंडस्ट्री ही अतिशय लहान आहे, मात्र चांगली आहे, अनेक चांगले लोक यामध्ये आहे, मात्र अशी घटना घडणं हे अतिशय दुर्दैवी बाब असल्याची प्रतिक्रिया अभिनेत्री Ruchita Jadhav माने यांनी दिलेली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.